बजेट शेगाव ट्रिप, ज्यात तुम्ही Lonar Sarovar देखील पाहाल, तेही फक्त दोन हजार रुपयात. आपले स्वागत आहे बजेट भटकंती फीचरिंग शेगाव या सिरीजमध्ये, जेथे आपण शेगाव बजेट ट्रिप करणार आहोत. नुकतीच आम्ही चार मित्रांनी शेगाव लोणार बजेट ट्रिप केली, त्याचा हा बजेट ब्रेकडाऊन. मुंबई ते शेगाव स्लीपर क्लासची रिटर्न तिकीट सातशे वीस रुपयात मिळते. आमच्यासारखे बॅचलर्स ग्रुपसोबत जाणार असाल तर संस्थानाच्या कॉमन हॉलमध्ये सत्तर रुपयात बेड्स उपलब्ध आहेत. शेगावमध्ये स्टेशन, मंदिर व भक्तनिवासादरम्यान मोफत बस सुविधा उपलब्ध आहेत. याशिवाय श्री क्षेत्र नागझरी व सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिर वगळता इतर ठिकाणे समाधी मंदिराजवळ असल्याने पायी देखील फिरता येतात. श्री क्षेत्र नागझरी, सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिर व लोणार एस टी डेपो ते Lonar Sarovar यासारख्या लोकल ट्रान्सपोर्टेशनसाठी दोनशे रुपये प्रति व्यक्ती खर्च झाले. शेगाव ते लोणार व परतीच्या एस टी प्रवासाचे एकूण भाडे चारशे चार रुपये आहे. संस्थानाच्या प्रसादालयात अतिशय वाजवी दरात नाश्ता व जेवण उपलब्ध असल्याने खाण्यावरील खर्च कमी होतो. पण शेगावमध्ये फिरताना येथील प्रसिद्ध कचोरींवर ताव मारण्याचा मोह आम्हाला आवरला नाही. यामुळे दोन दिवसाच्या एकूण खाण्याचा खर्च पाचशे रुपये प्रति व्यक्ती एवढा झाला. तर मग तुम्ही कधी करताय बजेट शेगाव लोणार ट्रिप?